नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे गांधींच्या सत्य अहिंसेचे प्रत्यक्षात काय झाले. मित्रहो, बरोबर शंभर वर्षापूर्वी सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस या दिवशी बेळगावला काँग्रेसचं अधिवेशन झालं. मोहनदास गांधी, ज्यांना भारतातले अनेक लोक महात्मा म्हणतात, हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्यांनी काँग्रेसला एक नवा कार्यक्रम दिला, सत्य, अहिंसा, हिंदू मुस्लिम ऐक्य, निर्भयता, साधी राहणी असा कार्यक्रम आणि असं तत्त्वज्ञान त्यांनी दिलं. तेव्हापासून गांधी युग सुरू झालं असं मानण्याचा प्रघात आहे. आपण सत्य आणि अहिंसा या दोन मूल्यांचा आज विचार करणार आहोत. या निमित्तानं, कारण या निमित्तानं काल बेळगावला काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक झाली. मल्लिकार्जुन खरगे अध्यक्ष आणि अनेक नेते उपस्थित होते. त्यांनी एक वर्षभराचा, म्हणजे पुढच्या सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा कार्यक्रम त्यांनी घोषित केला आहे आणि गांधींचं तत्त्वज्ञान समोर ठेवून भाजपशी वैचारिक युद्ध खेळायचं असा संकल्प त्यांनी सोडलेला आहे. काँग्रेसला निवडणूक जिंकण्याचं सामर्थ्य असलेली यंत्रणा बनवण्याचा पण संकल्प सोडलेला आहे. आता निवडणूक जिंकायची म्हटली आणि युद्ध म्हटलं की तिथे नियम लागू नसतात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असतं. त्यामुळे पुढचं वर्षभर वादविवाद होणार आहेत, आरोप प्रत्यारोप होणार आहेत, गाजणार आहे वर्ष गांधी विचाराची उपयुक्तता या विषयावर. आपण आज गांधींचा जो आग्रह आहे सत्य आणि अहिंसेचा आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा, त्याचा थोडक्यात विचार करणार आहोत. पहा, सत्य काय आहे? सत्य हे आहे की हा देश हिंदूंचा आहे, या देशाचं राष्ट्रीयत्व हिंदुत्व आहे. गांधींनी सत्याचा आग्रह धरतो धरणार म्हणून सांगितलं आणि हे सत्य नाकारलं. अहिंसेच्या विषयात सत्य काय आहे?
हिंदू हे मुळातच अहिंसक प्रवृत्तीचे आहेत आणि इस्लामच्या हिंसक प्रवृत्तीचा, क्रौर्याचा, आतंकवादाचा भरपूर अनुभव हिंदूंनी घेतला. हिंदू होरपळून निघालेत तरी गांधींनी हिंस अहिंसेचं तत्त्वज्ञान हिंदूंना सांगितलं, मुसलमानांना एकदासुद्धा सांगितलं नाही. ही खरं म्हणजे वस्तुस्थिती आहे. पण आपण ती खोलात जाऊन जेवढं तपासता येईल तेवढं तपासणार आहोत. हा देश हिंदूंचा आहे म्हणजे काय? या देशावर जी आक्रमणं झाली, प्रथम मुसलमानांची आणि ब्रिटिशांची, मुसलमानांची बाहेरून जी आक्रमणं झाली त्यामध्ये संकल्प त्यांनी असा सोडला होता की हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू समाज नष्ट करणं, त्याचा प्रभाव नष्ट करणं आणि भारत इस्लाममय करणं, अखंड भारताचं अखंड पाकिस्तान करणं. याचा अर्थ हा देश हिंदूंचा आहे, येथे हिंदू भावविश्व आहे, हे बाहेरून आलेल्या मोगलांना पसंत नव्हतं. तुर्कस्तान आणि अनेक देशातून केवळ मोगलच नाहीत, पठाण सगळे लोक, अनेक लोक आलेले आहेत इस्लामचा झेंडा घेऊन. त्यांना हे पसंत नव्हतं आणि भारताचं अखंड पाकिस्तान करण्याचं कारस्थान त्या दृष्टीनं युद्ध चालू होतं. हा संकल्प त्यांचा शिवाजी महाराजांनी प्रथम मोडून काढला, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. पेशव्यांनी त्या हिंदवी स्वराज्याचं हिंदवी साम्राज्य केलं आणि सतराशे एकसष्टमध्ये पानिपतच्या लढाईत मराठ्यांनी मुसलमानांना असा चोप झाला की ते त्यांच्यातली जी ऊर्जा होती, त्यांच्यातली जी चेतना होती राजकीय प्रभाव म्हणून, ती संपुष्टात आली. त्यानंतर पुन्हा वायव्येकडून भारतावर बाहेरून आक्रमण झालं नाही. तर ही जी संपलेली, क्षीण झालेली स्पेंट फोर्स म्हणून म्हटलं जातं, ती मुसलमानांची ऊर्जा पुन्हा जिवंत करणं, सळसळटी करणं हे काम गांधींनी केलं. एकोणीसशे वीसमध्ये गांधींनी जो पहिला सार्वजनिक कार्यक्रम केला तो खिलाफत चळवळीची पुनर्स्थापना करणं हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचाच एक भाग आहे आणि हिंदूंनी खिलाफत चळवळीची पुनर्स्थापना करण्यासाठी तन मन धनानं झटलं पाहिजे असं गांधींनी सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी करून घेतलं, हिंदूंकडून हे काम करून घेतलं.
आता खिलाफत चळवळीचा अर्थ असा आहे की मुसलमानांची निष्ठा ही नेहमी कुराणावर, इस्लामी धर्मगुरू सांगतील त्या उपदेशावर आहे, भारतावर त्यांची निष्ठा नाही. या प्रवृत्तीला आपण उत्तेजन का देत होतो? द्विराष्ट्रनिष्ठा आहे त्यांची, धर्म देशबाह्य निष्ठा आहेत त्यांच्या, त्यांची भूमीवर निष्ठा नाही आहे, त्यांची इस्लामवर कुराणावर निष्ठा आहे. भारताचं सार्वभौमत्व ते मानत नाहीत. या प्रवृत्तीला जी मुसलमानांची ऊर्जा संपली होती ती पुन्हा आपण जिवंत केली खिलाफत चळवळीमुळे. मुसलमानांनी हे स्पष्ट केलं होतं एकोणीसशे वीसच्या आधी की आम्ही कोणत्याही प्रकारे आमचं मुसलमानपण सोडणार नाही, आम्ही हिंदूंशी कोणत्याही प्रकारे तडजोड करणार नाही आणि आम्हाला हिंदूंशी तशा अर्थानं समानतेच्या तत्वावर सहजीवन नको आहे. हे गांधींना माहिती होतं. मुसलमानांनी ज्या घोषणा केल्या, जे विचार मांडले ते गांधींना माहिती होतं. तरीसुद्धा त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्य हा स्वातंत्र्यापेक्षा अग्रक्रम क्रमांक एक हा कार्यक्रम का ठरवला आणि खिलाफत चळवळीचा कार्यक्रम हा स्वातंत्र्य चळवळीचा कार्यक्रम आहे असं त्यांनी का ठरवलं, याविषयी त्यांनी स्वतः एकदाही, नेहरूंनी एकदाही आणि काँग्रेस पक्षानं एकदाही हिंदूंना जे उत्तर द्यायला पाहिजे होतं, हिंदूंचं समाधान करायला पाहिजे होतं, ते केलेलं नाही. मग तुम्ही सत्याचा आग्रह धरता म्हणजे काय करता? आणि खिलाफत चळवळ फसली. ब्रिटिशांनी काही तुर्कस्तानमध्ये त्यांचं जे मुसलमानांचं जागतिक धर्मपीठ होतं ते उद्ध्वस्त केलं होतं, ते त्याची पुनर्स्थापना ब्रिटिशांनी काही केली नाही. त्याचा राग केरळमध्ये मोपल्यांनी हिंदूंवर काढला आणि सहा महिने हिंदूंचा नरसंहार, जाळपोळ, बलात्कार, अपहरण, बाटवाबाटवी हे प्रयत्न चालू होते, हे आंदोलन चालू होतं. हिंदू महिलांच्या प्रेतांनी विहिरी भरून वाहत होत्या. हिंदू महिलांना ब्रिटिश गव्हर्नर जनरलच्या बायकोला पत्र लिहून मदत मागावी लागली, सहाय्य मागावी लागली. त्या गुरखा पलटण पाठवून हे बंड थांबवण्यात आलं. आश्चर्य म्हणजे ज्या सत्याचा आग्रह गांधींनी धरला त्यांनी हे वृत्त कुठेही येऊ नये याची काळजी घेतली. मुसलमान हे त्यांच्या धर्माप्रमाणे वागतायत, त्यामुळे आपण त्यांना माफ केलं पाहिजे.
असं म्हणून याची चौकशीसुद्धा गांधींनी होऊ दिली नाही आणि सत्यकथनसुद्धा होऊ दिलं नाही. सत्यकथनासाठी, लोकांना सत्य कळावं म्हणून डॉक्टर हेडगेवार, डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांना एक शिष्टमंडळ घेऊन केरळात यावं लागलं आणि हिंदूंवर काय अत्याचार झाले हे जगाला सांगावं लागलं. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराची माहिती जगाला कळली पाहिजे असं गांधींना वाटत नव्हतं आणि पुढेही वाटलं नाही. मग तुम्ही सत्य सांगणार म्हणजे काय सांगणार? हिंदू हे तुमच्या सत्याच्या व्याख्येत येतच नाहीत. मुसलमानांचं गा हिंदूंनी ऐकावं याला तुम्ही सत्य मानता. आता ही अहिंसा हे तत्वज्ञान बघू. हिंदू हे मुळातच अहिंसक आहेत. महाभारत युद्धाला सुरुवात होणार होती त्याच्या आधी कृष्ण शिष्टाई ज्याला म्हणतात ती कृष्णानं सर्व पांडवांना आणि बाकीच्या हिंदू नेत्यांना त्यावेळच्या विचारलं होतं की कौरवांनी तुमचा अनन्वित तुमचे अनन्वित अत्याचार केलेले आहेत, अपमान केलेले आहेत, याचं परिमार्जन तुम्ही कसं करणार आहात? मी त्यांच्याशी बोलणी करायला जातोय, तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा एक नकुल सोडला, सहदेव सोडला एक, तर बाकीच्या सर्व पांडवांनी आणि भारताच्या अनेक ऋषी मुनींनी युद्ध टाळण्याचा प्रयत्न कर, आम्हाला शांतता हवी आहे असंच सांगितलेलं आहे. त्यामुळे हिंदूंचा स्वभाव हा मुळातच शांतता प्रस्थापनेचा आहे. ते उगाचच कुरबुर करत नाहीत आणि युद्धाला तलवार उपसत नाहीत एकदम. असं असताना गांधींनी हिंदूंना नेहमी अहिंसेचा उपदेश केला आणि त्यांचं पुरुषत्व, त्यांचं विजिगीषित्व, त्यांची ऊर्जा कधीही सळसळणार नाही आणि मुसलमानांना त्याचा त्रास होणार नाही याची घेता येईल तेवढी काळजी घेतली. आणि मुसलमान हे मुळातच हिंसक आहेत, मृत्यू किंवा इस्लाम हाच त्यांचा पर्याय आहे, कत्तली करणं हा त्यांचा धर्म आहे. हे सगळं माहीत असताना आणि अनुभवलेलं असताना, भारताच्या इतिहासामध्ये हा सगळा अनुभव आलेला असताना, आता हे एक वर्षभर खरगे आणि कंपनी कार्यक्रम करणार आहेत गांधी विचाराचा फैलाव करणं, त्यानिमित्तानं ते गांधी वाङ्मयाचं वाचन करतील. गांधींनी मुसलमानांना अहिंसेवर प्रवचनं दिले असतील तर ती किती दिलेत ती सांगा आणि त्यातलं एक तरी प्रवचन प्रसिद्ध करा.
असं माझं त्यांना आवाहन आहे. तेव्हा गांधी नक्की काय करत होते? त्यांचा सत्य, अहिंसा आणि हिंदू मुस्लिम ऐक्य, हिंदू मुस्लिम ऐक्य मुसलमानांनी लाथाडलेलं असताना हिंदू मुस्लिम ऐक्य कोणत्या मार्गाने प्रस्थापित करता येईल याविषयी गांधींनी अन्य स्वातंत्र्य लढ्यातील अन्य नेत्यांशी चर्चा किती वेळा केली? मला हिंदू मुस्लिम ऐक्य हवं आहे, ते मला जमत नाही आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून यासाठी प्रयत्न करूया भारत अखंड ठेवण्यास, कारण अखंड भारत हे सत्य आहे. विभाजित भारत, फाळणीग्रस्त भारत हे सत्य नाही आहे. बाराशे वर्ष हिंदू लढले, स्वातंत्र्य संग्राम जो आहे तो अखंड भारतासाठी आहे. मग एवढं मोठं सत्य तुम्ही कसं काय नाकारता? काँग्रेसचं नेतृत्व स्वातंत्र्य संग्रामाच्या शीर्षस्थानी असताना भारताची फाळणी झाली, हिंदूंना अनन्वित अत्याचार सोसावे लागले, अपमान सोसावे लागले, त्यांच्याच देशात त्यांना दुय्यम नागरिक म्हणून, निर्वासित म्हणून जगावं लागलं. याविषयी काँग्रेसनं एकदा सुद्धा क्षमा याचना केलेली मागितलेली नाही. मग तुम्ही सत्याचा आग्रह धरणार म्हणजे काय करणार? इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ब्रह्मानंद रेड्डी गृहमंत्री होते आणि त्या वर्षी भारतात जे बावीस तेवीस दंगे झाले त्यातल्या केवळ एक दंग्याशी दूरान्वयानं जोडता आला तर संघाशी संबंध जोडता येईल, बाकी सर्व दंगे हे मुसलमानांनी सुरू केलेले आहेत असं ब्रह्मानंद रेड्डींनी गृहमंत्री या नात्यानं लोकसभेला सांगितलेलं आहे. ही सत्य घटना आहे, सत्य हे आहे. मुसलमान या देशाचं इस्लामीकरण करू पाहतायत हे सत्य आहे. ते गांधी का दडवत होते? गांधी मुसलमानांविषयी त्यांची तो त्यांचा जो काही अभ्यास होता तो अभ्यास आणि इतरांचा इस्लामविषयीचा अभ्यास यात काय फरक आहे गांधींनी तपासून का बघितलं नाही? आणि मग अन्य लोकांशी चर्चा का केली? सत्याचा आग्रह धरणारा माणूस हा विनम्र असतो, चर्चेला केव्हाही तयार असतो. गांधींनी अशी चर्चा हिंदू मुस्लिम ऐक्याविषयी माझ्या ज्या कल्पना आहेत त्या आणि अन्य लोकांच्या कल्पना, सावरकरांच्या कल्पना, गोळवलकरांच्या कल्पना सत्य अहिंसेविषयीच्या कल्पना, याच्यात माझं काही चुकतंय का? कारण तुम्ही प्रयोग जे करत होता ते गांधी परिवारापुरते मर्यादित नव्हते, ते संपूर्ण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा जेवढा जो विशाल देश आहे त्या देशाशी तुम्ही खेळत होता. देशाच्या भवितव्याशी तुम्ही तुमच्या मनाला येईल त्याप्रमाणे तुम्ही सगळं सत्य नाकारलं, हजारो वर्षाचं सत्य नाकारलं. हा देश हिंदूंचा आहे हे सत्य तुम्ही नाकारलं आणि तुम्हाला जो नवीन समाज घडवायला हवा होता तेच सत्य आहे हे तुम्ही लादण्याचा प्रयत्न केलात. त्यात हिंसा अहिंसेचा प्रश्न आला तेव्हा हिंसा ज्यांना हिंसा हा ज्यांचा धर्म आहे त्यांना अहिंसेचा उपदेश करण्याऐवजी जे मुळातच अहिंसक आहेत त्यांनाच तुम्ही अहिंसेचा उपदेश करा कर केलात आणि एक प्रचंड असमतोल भारताच्या राजकारणात निर्माण केलात. त्या असमतोलाचा परिणाम फाळणी आहे. गांधींनी हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या पुढच्या वर्षभरात काँग्रेस जे कार्यक्रम करणार आहे त्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसने या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत आणि भाजपनी सुद्धा या प्रश्नांची उत्तरं काँग्रेसकडे मागितली पाहिजेत असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.